ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मेकअप करणं ही सुद्धा एक कला आहे. आज मेकअप हा महत्त्वाचा घटक आहे. सौंदर्य वाढवणं, आत्मविश्वास वाढवणं, त्वचेची काळजी घेण्याचे फायदे प्रदान करणं हे मेकअपमुळे शक्य होतं. मेकअप महिलांचा आत्मविश्वास वाढवतो आणि व्यक्तिमत्व अधिकच प्रभावी दिसण्यास मदत होते, असं मत वैशाली शिंदे यांनी व्यक्त केलं. राहुरी शहरामधील कॉलेज रोड डॉक्टर पाटील हॉस्पिटल शेजारी वैशाली संदीप शिंदे यांच्या वैशाली शिंदे मेकओव्हर मेकअप स्टुडिओ आणि ॲकॅडमीचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात 2 जुलै रोजी संपन्न झाला. यावेळी राहुरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश बुजाडी तसेच विजय डवले, विलास तनपुरे, संदीप शिंदे तसेच भास्कर निमसे, भंडारी, छाजेड, पारख, गोसावी, पटेल तसेच श्रीरामपूर रील स्टार प्रियंकाताई आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना वैशाली शिंदे या म्हणाल्यात की वास्तविक पाहायला गेलं तर प्रत्येक स्त्रीला आपण सुंदर दिसावं अशी इच्छा असतेच. त्यातल्या त्यात जर एखादा समारंभ असेल तर महिला अधिकच खुश असतात. महिला सुंदर दिसण्यासाठी विविध गोष्टी करत असतात. त्यातीलच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेकअप. काहींना मेकअप करणं पसंत नसतं तर काहींना मेकअपची प्रचंड आवड असते. मेकअपसाठी त्या अनेक महागडे प्रोडक्ट्स देखील खरेदी करत असतात. मेकअपच्या आधारे अनेक महिला आपला कॉन्फिडन्स वाढवतात. खरं तर आत्मविश्वासानं वावरणारी प्रत्येक महिलाच सुंदर असते. मात्र बदलत्या काळानुसार मेकअप हा महत्त्वाचा घटक बनलाय. मेकअप करणं ही सुद्धा एक कला आहे. मेकअप करण्यापूर्वी त्याबाबत विविध लहान मोठ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. बहुतांश महिलांना मेकअप करता येत नाही. अशा वेळी त्या महिला बेसिक माहिती न घेताच अंदाजानं मेकअप करतात. परंतु असं केल्यास मेकअप चुकण्याची आणि तुमचा लुक खराब होण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा कोणतं प्रोडक्ट कसं लावायचं याची माहिती न घेता मेकअप केल्यामुळे तुमचा चेहरा विचित्र दिसू शकतो. त्यामुळे सर्व गोष्टी टाळण्यासाठी तुम्हाला मेकअप करण्यापूर्वी आपल्याकडनं होत असलेल्या चुकांकडे लक्ष देणं गरजेचं आहे, असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान त्यासाठी शहर आणि तालुक्यातील मुली आणि महिलांनी एक वेळ कॉलेज रोड परिसरामधील वैशाली शिंदे मेकओव्हर मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमी इथे आवर्जून भेट द्यावी, असं आवाहन वैशाली शिंदे यांनी केलंय.
नमस्कार, मी वैशाली शिंदे. मी वैशाली शिंदे मेकओव्हर म्हणून पाटील हॉस्पिटल राहुरी या ठिकाणी पार्लर चालू केलं आहे. माझ्या पार्लरमध्ये हायलायटिंग, परत मेकअप क्लासेस, सगळ्या ट्रीटमेंट मिळतील. तर तुम्ही राहुरी आणि राहुरी तालुक्यातल्या सगळ्या महिलांनी एकदा अवश्य व्हिजिट करा. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.